नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. आज ह्या प्लॉटला पंचवीस पंचवीसची आपण ड्रेचिंग करायला सांगितली होती, तर संतोष याला पंचवीस पंचवीसची ड्रेचिंग करून किती दिवस झाले?
आठ ते दहा दिवस झाले.
आठ ते दहा दिवस झाले समजा ना.
हा,
तर काय बदल वाटला बरं, म्हणजे करायच्या अगोदर आणि आता?
पहिले फुटवाच नव्हता, आता नवीन फुटवा जास्त काढेल.
तो तुम्हाला आम्ही कॅमेऱ्यामध्ये दाखवतो फुटवा आणि फुटव्याची क्वालिटी सुद्धा, म्हणजे जो जाडीपणा आहे त्याचे पहिल्या कोमापासून जे दुसऱ्या कोमाचं जे अंतर आहे ते अंतर सुद्धा तुम्हाला मी कॅमेऱ्यामध्ये तसं दाखवतोच. पण एवढा जबरदस्त फुटवा निघाला याच्यामध्ये की भरपूर. आणि पाऊस चालू असल्यामुळे त्याला स्टंप एक्सपर्टची फवारणी घेता नाही आली. तसंच आता आज जम्बो ड्रिपमधून देणार आहे तो, आणि स्टंप एक्सपर्ट बहुतेक आज किंवा उद्या आता फवारणी होईल समजा.
फवारणार
आणि ते स्टंप एक्सपर्ट आणि जम्बो दिल्यानंतर सुद्धा एक आठ दिवसानंतर तुम्हाला मी व्हिडिओ दाखवू की याच्यामध्ये काय नेमके बदल झाले. तर पंचवीस पंचवीसचे मागच्या वर्षी सुद्धा आपल्या अनेक शेतकऱ्यांनी रिझल्ट घेतले होते आणि ते रिझल्ट एवढे अप्रतिम होते, म्हणजे ते तर प्रत्येक पिकातच होते, परंतु पंचवीस पंचवीस प्रॉडक्टचं जे सुरुवातीपासून तर लास्टपर्यंत ज्याही शेतकऱ्यांना वापरलं कोणत्याही स्टेजमध्ये असो, ते एकदम जबरदस्त असे रिझल्ट त्याच्यामध्ये दिसून आले. आता ड्रिपमधून मी बोललो होतो की पहिलेच पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला की ड्रिपमधून लहान अद्रक असताना जर आपण खत दिलं तर ते थोडंसं वाया जातं किंवा त्या पद्धतीनं तेवढं इफेक्टिव्ह काम करत नाही. आता एकरी प्रमाण किती दिलं होतं?
आपण एक कॅन सोडून त्याला ती चार किलो एक कॅन सोड
चार किलोची एक कॅन. आणि ड्रिचिंग केली म्हटल्यावर किती पंप बसले होते मग? किती लिटर पाण्यामध्ये चार किलो टाकलं होते?
मग दोनशे लिटर पाण्यात.
दोनशे लिटर पाण्यामध्ये चार किलो, आणि ते पूर्ण बॅटरी पंपानं आपण नोजल काढून ड्रिचिंग केली.
चार किलो. नऊ दिलं काढून
तर ते डायरेक्ट मुळीला गेल्यामुळं म्हणजे एवढा फुटवा आहे, असे गच्चुरेचे गच्चुरे एकदम खालून निघाले आणि एकदम भोरे जाड असे फुटवे या ठिकाणी दिसत आहे. आता जवळपास एक जम्बो आणि स्टंप एक्सपर्टचा स्प्रे आणि जम्बो ड्रिपमधून गेल्याच्या नंतर आठ दिवसामध्ये हे जेवढे आता नवीन फुटवे पूर्ण आले हे एकदम जोमानं आणि साधारण प्रत्येकाचं पान हे पहिलं जो कोंब आहे त्याच्यापेक्षा लांब निघल, लांब सडक, आणि कांडी देखील एकदम भोरी आणि एकदम लांब आपल्याला निघणार आहे. त्यावेळेस सुद्धा तो व्हिडिओ घेऊ. थोडासा याच्यामध्ये आता आपल्याला हे जाणवत आहे की मायक्रोन्यूट्रंटची एक अर्धी कमतरता, तर ती सुद्धा या ठिकाणी आपण मिक्स कॉम्बी आपलं जे आहे ते स्प्रेमधून घेतलं की ते निघून जाईल.
अगदी एका कोपऱ्यामध्ये ते त्या एका कोपऱ्यात आहे फक्त ते जमिनीचा सुद्धा पदर त्या पद्धतीने असू शकतो, बाकी प्लॉटला तर कुठंच नाही. कारण आपलं पंचवीस पंचवीस जे तर ते मायक्रो न्यूट्रिएंट आणि सेकंडरी न्यूट्रिएंटचे सुद्धा भर काढतं, त्याच्यामुळं असं वेगळं काही त्याला घ्यायची आवश्यकता लागत नाही. एका कोपऱ्यामध्ये बहुतेक तिकडून ते पाणी जात असेल फिल्टरचं, त्याच्यामुळे सुद्धा असू शकतं ते, कारण इकडं तर पूर्ण प्लॉट हिरवागार आहे समजा. आता याची लागवड म्हणजे किती दिवस झाले याला आता आपलं?
हिला आता सत्तर हा, एक दीड महिना.
दीड महिना. हा, दीड महिन्याच्या आसपास झालं समजा. सत्तावीस तारीख होती का लागवडीची? हा, दीड दोन महिनेच झाले समजा. तर दोन महिन्याचा आता प्लॉट आहे. आता याला बेसल डोस दिलेला नाही सुरुवातीला, विशेष म्हणजे फक्त याला एकच आता एक बॅग एकोणीसशे एकोणीसची फक्त खतामध्ये, आणि आता फक्त दहा दिवसापूर्वी का आठ दिवसापूर्वी पंचवीस पंचवीसची एक ड्रेचिंग झाली.
एक बॅग दे.
याच्या व्यतिरिक्त कुठल्याही खताचा दाणा नाही आणि वरतून सुद्धा कोणता स्प्रे अजून झालेला नाही.
आणि शेणखत पण नाही त्याला, दीड टारली शेणखत आहे.
शेणखत आपण नांगरटी टाकेली.
अच्छा, म्हणजे शेणखत, हा हा हा, तर ते सुद्धा बेडवरती नाही टाकलेलं.
भरपूर नाही, पाऊस चालू होता.
हा, म्हणजे शेणखत सुद्धा नाहीये, तरी सुद्धा एवढा जबरदस्त प्लॉट आहे. आणि पुढच्या एक दहा दिवसानंतर, आज शनिवार आहे ना, आज शनिवार, तर पुढच्या हा सोमवार जाऊन त्याच्या पुढच्या सोमवारी आपण इथं व्हिडिओ घेऊ दहा दिवसानंतर. त्यावेळेस हा प्लॉट तुम्हाला एकदम चेंज झालेला दिसल, कारण आता खूप फुटवा आहे आणि त्या फुटव्याला खालून खाद्य आणि वरती येण्यासाठी जे आपले टॉनिक आहे ते स्टंप एक्सपर्ट ते स्प्रे घेतल्याच्या नंतर तुम्हाला याच्यात अतिशय बदल या ठिकाणी दिसणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा. धन्यवाद.